माजी आमदार उल्हासदादा पाटील झाले बालसंसदेचे सभापती. छत्रपती शिवाजी हायस्कूल व गर्ल्स हायस्कूलमध्ये भरली बालसंसद. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत राज्यातील सर्व शाळांमध्ये महत्त्वपूर्ण उपक्रम राबविले जात आहेत. यातील महत्त्वाचा उपक्रम हा बालसंसद आहे. येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व गर्ल्स हायस्कूलमध्ये बालसंसद भरवण्यात आली. यामध्ये माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी पीठासीन अधिकारी करण्यात आले. यावेळी आमदार उल्हासदादा पाटील यांनी विधान भवनातील प्रत्यक्ष काम कशा प्रकारे चालते याची माहिती विद्यार्थ्यांना करून दिली व प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झाली. दोन्ही शाळेतील विद्यार्थी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विविध खात्यांचे मंत्री यांना विरोधी पक्षनेता व विद्यार्थी आमदारांनी सत्ताधारी पक्षाला प्रश्न विचारले. यामध्ये शालेय पोषण आहार, आरोग्य, विविध स्पर्धा परीक्षा, गुणवत्ता वाढीसाठी उपक्रम, क्रीडा या अनेक प्रश्नांवर चर्चा झाली. सत्ताधारी पक्षात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचे मंत्रिमंडळ होते, तर विरोधी पक्षनेता, 6 आमदार आणि 2 अपक्ष असे विरोधी गटात होते. त्याचबरोबर संपूर्ण कामकाजाचा तपशील विद्यार्थी सचिवांच्याकडून लॅपटॉपवर घेतला जात होता. एकूण 10 लक्षवेधी प्रश्न मांडण्यात आल्या. त्या बालसंसदेचे एकूण कामकाज सुमारे 1 तास चालले. उदय पाटील यांनी बालसंसदेचा उद्देश स्पष्ट केला. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.